नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आंबा आणि नारळाच्या खोबऱ्यापासून खूप हटके पद्धतीने अगदी झटकन असे लाडू. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य अगदी कमी आहे. या ठिकाणी मी काही एक आंब्याचा गर घेतलेला आहे, त्याचबरोबर खोबरं आहे ते बारीक असं वाटून घेतलेलं आहे, त्याचबरोबर साखर आहे 2-3 चमचे छोटे, त्याचबरोबर वेलचीची पूड आहे. तर चला सर्वप्रथम आपण खोबरं भाजून घेऊ. तर मी या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपलं खोबरं छानपैकी 5-1 मिनिट भाजून घेणार आहे. असं थोडासा त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता आपल्या खोबऱ्याचा कलर या ठिकाणी बदललेला आहे, थोडासा असा पिवळसर कलर झालेला आहे. आता हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर त्याच खोबरं भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये आपण आपला आंब्याचा गर या ठिकाणी घालून घेणार आहोत आणि त्याला थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता हा गर 1 ते 2 मिनिट असा मिक्स करून घ्यायचा आहे कढईमध्ये. आणि यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत आपली 2-3 चमचे साखर आणि वेलची पूड. मी वेलची पूड अशा वेलच्या सोलून त्यामध्ये थोडीशी साखर टाकून तयार केलेली आहे मिक्सरमध्ये बारीक करून. तुम्ही बघू शकाल आपल्या साखरेला पाणी सुटलेलं आहे. आता हे असं 5-1 मिनिट ठेवायचं आहे कमी गॅसवरती. तुम्ही बघू शकाल आपल्या आंब्याच्या गराचा या ठिकाणी कलर चेंज झालेला आहे, त्याचबरोबर साखर पण छानपैकी विरघळलेली आहे. आता आपण त्यामध्ये आपलं भाजून घेतलेलं खोबरं घालून घेऊया आणि त्याला छानपैकी मिक्स करून घेऊ. आणि जोपर्यंत आपलं मिश्रण चांगलं घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला असं गरम गॅसवरती ठेवायचं आहे. आणि जेव्हा पूर्ण घट्ट होईल त्यावेळी आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपला आंबा आणि खोबऱ्याचं मिश्रण छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर त्याचे छानपैकी लाडू बांधून घेऊ. तर चला आपलं मिश्रण या ठिकाणी थंड झालेलं आहे. आता आपण त्याचे छानपैकी लाडू बनवून घेऊया. बघू शकाल अशा प्रकारे. आणि आता त्याला आपण आपल्या बघू शकाल खूप मऊसत आहे. जे खोबऱ्याचा किस आहे थोडासा मी अगोदर बाजूला काढून घेतला होता, त्यामध्ये असं त्याला खोबरं लावून घेणार आहोत वरतून आणि एका प्लेटवरती ठेवून घेणार आहोत. बघू शकाल असे आपण सर्व लाडू या ठिकाणी तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं झटकन असे आंबा आणि नारळाच्या खोबऱ्यापासून तयार करण्यात आलेले लाडू. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि माझे लाडू कसे वाटले तुम्हाला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.